करतो आणि मला संपवलं त्या माणसाला संपवल्याशिवाय राहत नाही. आणि मी तुमच्या सगळ्या समोर दंडवत घेतो, पण त्या माणसाला संपव. पण राहणार नाही. मला चांगलं आणि मला चांगलं माहित आहे कोणाला काय करायचं ते, कुठल्या वेळेला कुठलं औषध द्यायचं हे मला पण माहित. चला असो, आपण यानंतर मला वाटतंय महेश अण्णा बोलणार आहेत आणि महेश अण्णा नंतर हा सिद्धाराम चाकोते साहेब, कारण मी सॉरी मी दोन वेळा मेत्रे साहेब म्हणलो. आणि मी तुम्हाला सांगतो चाकोते साहेब, मी आप्पांना मी जवळून बघितलेलं आहे. मी राजकारणामध्ये किशोर काका म्हणतात तुम्ही आम्हाला शिकवायला, म्हणजे असंच विनोदाने परवा झाले, आता तुम्ही आम्हाला नवीन पोरं राजकारण शिकवायला. मी पत्रतालीमध्ये बूथ लावत होतो, ही विजय देशमुख समोर सुद्धा येत नव्हता, पळून जात होता, पळून. नाही हो तुमच्या इथले भागातले लोक मारते, जीव मारते, काय तर सांगता बघा तुम्ही, उभं कशाला पदयात्रा काढता तिथं. हा कळके वस्तीच्या पुला जाता येतं, आमचा शंकर कोळी सांगायला लागला कळके वस्तीच्या पुलाचं उद्घाटन होतं. अरे तुझ्यात दम होता ना तर तू याच होता आमच्यासारख्याला कळके वस्तीच्या उद्घाटनाच्या वेळेला तू आम्हाला कशाला बोलवला? पाठवत होतो तुझ्या पोराला, तुझ्या ठेकेदारांना, त्यांना पाठवत होतो तिथं. त्यावेळेला मी नसलो, ज्या वेळेला पार्टीत असेल, महापालिकेतलं एखादं उग्र आंदोलन असेल, आमचा देवा अंजीखाने सर कार्यकर्ता पेटला त्यावेळेला, त्या देवा अंजीखान्याची अण्णा तुम्हाला माहित आहे त्याची आज अवस्था वाईट म्हणजे कुणी केले, ज्यांना 40% भाजला देवा अंजीखाने नगरसेवक, त्याची मिसेस नगरसेवक होती, त्या माणसाला पेटल्यानंतर तुम्ही पार्टी म्हणून कायमस्वरूपी त्याच्या मागे राहायला पाहिजे. पार्टीसाठी फार मोठं ते देवा अंजीखान्याचं योगदान आहे, पण त्या माणसाला तुम्ही पार्टीतनं बाहेर काढलं. अशा अनेक लोक आहेत की सांगण्यासारखं आहे. आणि गमतीनं मला वाटतं 2014ला महेशांना तुम्ही इकडं 9ला 14ला महेशांना युती तुटले आणि त्यावेळेला घाबरून याने आम्हाला सगळ्याला बोलवलं. आता मी उभारत नाही बाबा निवडणुकीला, युती तुटली. अरे काय येड्या, तुझ्या दम आहे तर उभार ना तू. आम्ही कसं दोन दोन निवडणुका अनेक पैसे खर्च करून आमच्या प्रॉपर्टी ऐकून आम्ही हे केलं. आम्ही काय तुझ्यासारख्या मार्केट कमिटीतनं पैसे आणले नाहीत. आज तुझ्या घरी कोण कोण पैसे आणते आम्ही ते सांगू का? मी आप्पांना, मी लहान होतो पण माझे मामा माजी नगरसेवक शंकरराव धंगेकर पहिला लोणारच्या आणि माझे मोठे बंधू सतीश प्रधानेचा मी बी तालमीत तयार झालेला माणूस आहे. मी कधी माझं तत्व सोडलं नाही, मी कधी तत्व सोडून वागलो नाही, वागणार नाही. मी उष्ट कधी खाणारा माणूस नाही, एकदा थुकलेला थुक्का मी थुकून देणारा माणूस आहे. आणि तुमच्यात एवढं होते तर तुम्ही निरोप पाठवायची काय गरज नव्हती, या एकदाच आपण बसू, काय गरज होती मला घेऊन बसायची? आता तुम्हाला मला तुम्ही हाकलून दिलं ना, तुमचे हाकलून दिलं नाही, मी स्वाभिमानाने मी भारतीय जनता पार्टी सोडलेलं आहे.
चला, यानंतर आपले चाकोते साहेब बोलणार आहेत. आणि मला एक किस्सा सांगायचा होता की मी आप्पांबरोबर माझ्या मारून नेहमी यायचं आणि मी तुम्हाला चाकोते साहेब अनेक वेळा म्हणलो की मी माझा आदर्श, मी सगळ्या या नेत्यांना सांगत असतो की मी माझा आदर्श बघितला असेल तर आप्पाच्या ह्याच्यातून मी माझा आदर्श बघितलेला आहे. मी फार छोटा होतो पण मला आप्पांनी बोलले, ज्या सोलापूरच्या राजकारणामध्ये विष्णुपंत तात्या कोटेंचं नाव होतं त्या तात्या कोटेंनी बिज्जू प्रधानेसारख्या कार्यकर्त्याला बोलून विचारलं, बाबा तू काय करणार आहे? मी तिथंच त्यावेळेला माझ्या घरात चर्चा चालली होती. आज बाबुरावनाथ चाकोते, विष्णुपंत तात्या कोटेसारखे जर माणसं मला बोलून विचारत असतील, मी लय लहान कार्यकर्ता, मी त्यावेळेला 16-17 वर्षाचा असेल, परंतु मला त्या त्यावेळेला त्या लोकांनी बोलून घेतले. अण्णा, हे तुम्हाला सुद्धा गोष्ट माहित नाही, मी मागं सुद्धा सांगितलं. मी येणाऱ्या काळामध्ये अण्णा मला काही असू द्या, मी तुमचं आणि तुम्हाला म्हणण्यापेक्षा मला विजय देशमुखला विरोध करायचा आहे हे 100% ठरलेलं आहे, आमच्या सगळ्या ग्रुपचं ठरलेलं आहे. आम्ही सगळेजण इथं उपस्थित असले, आम्ही सगळेच तुमच्या बरोबर आहे. आणि परत एकदा मी सगळ्यांनी हात वर करून आपण महेश अण्णाला निवडून आणणार असाल तर आपण सगळ्यांनी हात वर करून त्याला होकार द्यावा एवढीच मी विनंती करतो. आणि मोठ्या मतानं आणि आपण महेश अण्णाची तुतारी वाजवणारा माणूस आपल्याला शुभ कार्य, मंगल कार्य आपल्याला येणाऱ्या काळात करायचं आहे आणि ह्या विजय देशमुखला आपल्याला संपवायचं आहे, एवढीच मी आपल्याला कळकळीची विनंती करतो. आणि मला संपवलं त्या माणसाला संपवल्याशिवाय राहत नाही. आणि मी तुमच्या सगळ्यासमोर दंडवत घेतो, पण त्या माणसाला संपव.
बसा बसा. पाणी.